नमस्कार मंडळी, तर सर्वांनाच एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी बघा, आता आम्ही इथं आलेलो आहोत राजश्रीताई यांच्या घरी आणि राजश्रीताईंकडे एकादशी निमित्ताने हे सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी ताईंकडे पूजा असते. ताई बरोबर?
हो.
आणि त्याच निमित्ताने आम्ही भांडूपन्ना इथे डोंबिवलीला पोचलो आहे ताईंच्या राहत्या घरी. तर वर्षासुद्धा इथं आहे, परी आहे, आयुष आहे, ताईसुद्धा इथं सोबत आहेत आपल्या आणि सोबतच आमची इथं भाचीसुद्धा आहे.
नमस्कार.
नमस्कार. आणि या ताईसुद्धा आहेत. ताई, तुमचं नाव?
नेहा कदम.
ओके. आणि इथं पाठीमागे आमचे भाचेसुद्धा आहेत.
चिन्मय नाव आहे माझं.
तर खूप छान वाटलं आपल्या सर्वांशीच भेटून. ताईंकडे आपली पुन्हा आपली भेट झाली ताई.
हो.
तर ताई, हा कार्यक्रम काय नाही कशा पद्धतीमध्ये आपल्याकडे असतो, जसं की आता आपलं जे एकादशीचा कार्यक्रम आहे?
आपण आपण काय करतो आता, जसं गुरुपौर्णिमा आहे, आषाढी एकादशी आहे, अशा दिवशी आपण एक पूजा करतो. कारण आपल्याला देवाला तर आपण रोजच आठवत असतो, असं काही नाही आहे. पण त्यानिमित्ताने आपण सगळे एकत्र येतो. घरी माझी एक छोटी अशी पूजा असते आणि फॅमिली आमचे घरातलेच फॅमिली आणि दादांना आम्ही भाऊ म्हटलं आहे, त्यामुळे दादा हे माझे भाऊ आहेत, तर ते आमच्या फॅमिलीमधले आहेत. तर दादांना एक नाही तर असं बाहेरचं आम्ही खूप जणांना बोलवतो असं काही नाही आहे. पण अशी छोटी पूजा असते की आम्ही एकादशीला आमच्या गावाला ॲक्च्युली मिठबावला विठोबाचं मंदिर आहे, तिथे 1.5 दिवसाचा सप्ताह असतो या एकादशी एक एक या दिवशी.
बरोबर.
तर तिथे मी नाही पोचू शकत काही कारणास्तव, तर आम्ही इथे बसून त्याची पूजा करतो.
मस्त मस्त, खूप छान. तर बघा मंडळी, असं खूप छान अशी एकादशी निमित्ताने ताईंचं घरगुती पूजा असते आणि त्याचसोबत आता काहीच वेळानंतरला इथे सुस्वर भजनसुद्धा होणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते भजन ऐकायलासुद्धा भेटेलच.
हो हो. मिळेल मिळेल.
तर मस्त. वर्षा, काय म्हणतेस, कसं वाटलं इथं आल्याच्या नंतरला?
काय नाही, छान वाटलंय. हे बघा, इथं विठ्ठल रुक्माईचं हे पण आहे मूर्ती, छान वाटते ती पण.
हे बघा, खूप छान असं. ताई, इथं याल जरा तुम्ही समोर आणि इथं तुम्ही काय काय कशा पद्धतीने सजवले जरा सांगाल थोडक्यामध्ये.
हो. हे विठ्ठल रखुमाईचं आपल्याकडे देव हे आहे, मूर्ती आहे.
मूर्ती आहे.
आणि इथे आपल्याकडे एक बोलतात ना तुकाराम महाराजांची मूर्ती आहे, शिवाजी महाराजांबरोबर आहे.
बरोबर.
गणपती आहेत आणि स्वामी आणि साई. मी साईंची भक्त आहे आणि स्वामींची भक्त आहे, त्याच्यामुळे आमचे दोन्ही देव आमच्याकडे नेहमीच असतात इथे. देव तर सगळे एकच आहे, सगळ्यांमध्ये एक गुरु आपल्याला कोणाला तरी मानायचा असतो आणि गुरु आपला कोणी आई वडील जसे असतात तसं आपले देव, देवाला आपण बोलतो आई वडिलांकडनंच शिकतो आपण, ते आपले पहिले गुरु म्हणतो आणि मार्ग दाखवणारे प्रत्येक आपल्या अडचणीमध्ये ते आपले हे गुरु असतात.
बरोबर.
स्वामी आणि साईबाबा मला नेहमीच माझ्या पाठीशी असतात, त्याच्यामुळे मी त्यांची खूप मोठी भक्त आहे. आणि हे कार्यक्रम आपलं करण्याचा हेच असतो की आपण पूजा करतो, आपली पिढी आहे ना हेच बघून आपल्याकडनं शिकणार आहेत. आताचं यंग जनरेशन जे आहे ते यांना आजकाल कसं असतं ह्या सगळ्या गोष्टी आहे, पण आपण घरी केल्यामुळे ह्या पूजेला त्यांना महत्त्व येतं आणि ते शिकतात त्यातून काहीतरी करायचं प्रयत्न.
बरोबर.
थोडा जरी केला तरी खूप झालं आमच्यासाठी.
नक्कीच नक्की. तर तो इथं परी परी कसं वाटलं बेटा इथं आल्याच्या नंतरला?
मस्त वाटलं.
हा, नक्की.
मस्त वाटलं.
ताईने बघ मस्त की अशी इथे पूजा इथे मांडलेली आहे आणि खूप छान वाटते ना परी इथे.
ताईंच्या इथं रूममध्ये ना एक असं मस्त की सुगंध असा एकदम महकतोय, खूप असा चांगला असा सुगंध येतो, तो कापूरचा आहे. तर ताईंनी इथं बघा या ठिकाणी इथे हे आहे ना ताई, ह्याला काय म्हणतात ताई?
हो, भीमसेन कापूर असतो.
हां हां,
घरामध्ये म्हणजे असं एक स्मेल एनर्जी असं चांगलं टिकवणारं असं ते.
बरोबर. आणि हे घरातच नाही आहे, मला वाटतं मी फर्स्ट फ्लोअर चढलो तिथपासून हा जे सुगंध आहे तो बाहेर पसरतोय खूप छान असा मस्त की.
हो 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 हो.
तर चला मंडळी, आता तिथं पाया पडूया आपल्या स्वामींचे, बाप्पांचे आपले दर्शन घेऊया आणि विठ्ठल रुक्माई त्यांच्यासुद्धा पाया पडूया, कारण की आज आहे एकादशी.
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 सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर चला मंडळी, आमच्या फॅमिलीने आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिलेल्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय हरी विठ्ठल रखुमाई माते माझ्या आई. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय
जय
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
जय.